नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी मी घेऊन आलो आहे. विशेषतः मराठा कुणबी समाजासाठी एक अत्यंत दिलासादायक आणि एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी इथे या संस्थेच्या मार्फत मी घेऊन आलो आहे. आणि या मार्फत विद्यार्थी मित्रांना मला हे सांगू इच्छितो की छत्रपती शाहू महाराज संशोधन शिक्षण व मानव विकास संस्था अर्थातच सारथी पुणे च्या वतीने मराठा आणि मराठा कुणबी विद्यार्थी मित्रांसाठी विशेषतः जे बँकिंग क्षेत्रामध्ये त्यांचं करिअर करू इच्छितात तर त्यांच्यासाठी एक बातमी आली आहे दोस्तांनो. ती बातमी अशी आहे की IBPS banking परीक्षेसाठी या ठिकाणी त्यांना निशुल्क असं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आता हे करायचं कसं आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी काही मुद्दे आपण काढून ठेवलेले आहेत आणि या मुद्द्यांचा आधार घेऊन मी काही माहिती तुमच्या पुढे प्रकट करतो. सगळ्यात पहिला प्रश्न हा विद्यार्थी मित्रांपुढे असतो की सर पात्रता काय असतील, फॉर्म भरण्यासाठी असेल किंवा हे प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी असेल किंवा तशा पद्धतीची नोकरी मिळवण्यासाठी असेल, तर पात्रता दोस्तांनो पुरुषांसाठी 30 वर्ष मॅक्स. त्याच्यानंतर जर समजा महिला आहेत तर किंवा कुणबी आहे तर त्यांच्यासाठी मात्र 33 वर्ष. तर ही एक पात्रता या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली आहे. त्यानंतर पात्रतेसाठी पहिली अट ही आहे की तो कार्यकर्ता किंवा तो कॅन्डिडेट किंवा ती कॅन्डिडेट ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. त्याच्याकडे मराठा, मराठा कुणबी हे सर्टिफिकेट त्याच्याकडे असावं. मराठा किंवा मराठा कुणबी काही प्रॉब्लेम नाही. आता भरपूर जण हे म्हणतील की सर अजून मराठा समाजाला सरसकट आरक्षण किंवा पूर्ण आरक्षण नाही मिळालं. बघा दोस्तांनो, ते जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, पण जर तुम्ही मराठा कॅटेगरीतले असाल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आजच्या घडीला आपण म्हटलं पाहिजे. त्यानंतर कुटुंबाचे एकूण या ठिकाणी उत्पन्नाची अट मेन्शन केली आहे की जी 8 लाखांपेक्षा जास्त नसावी, 8 लाखांपेक्षा जास्त नसावी. ओके, जास्त नसावी अशी ही अट या ठिकाणी मेन्शन केली आहे. हीच अट आपल्याला पूर्ण करावी लागते, बाकी काही अडचणी नाही. दुसरी गोष्ट, कागदपत्रे कोणती कोणती लागणार. सगळ्यात पहिल्यांदा तर फॉर्म भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. आता कागदपत्रे म्हणजे याची हार्ड कॉपी तुम्हाला बिलकुल नाही लागणार, याची सॉफ्ट कॉपी तुम्हाला लागेल आणि आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल आणि पासपोर्ट साईज फोटो तुमचा लागेल. त्यानंतर जन्म दाखला इत्यादी 10वीची सनद तुम्हाला लागेल. बरेच जण म्हणतील सर मार्क मेमो चालेल का? या ठिकाणी सनद असं मेन्शन केलंय म्हणजे 10वीची परीक्षा वगैरे सगळं झाल्याच्या नंतर जी सनद भेटते ज्याच्यामध्ये तुम्ही पासआउट कधीचे ही तारीख मेन्शन केली जाते तर त्याला सनद असं म्हणतात. त्यानंतर पदवी कंप्लीट पाहिजे, डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. म्हणजे डिग्री अपियर आहे किंवा एखादा विद्यार्थी मित्रांनी जर गचका खाल्ला असेल आणि तो म्हणतोय की सर मी आता पुढच्या परीक्षेमध्ये पास होणार किंवा आता परीक्षा दिली आणि पुढे माझा निकाल लागणार आहे तर चालणार नाही. त्याला डिग्री कंप्लीट पाहिजे, डिग्रीचं सर्टिफिकेट पाहिजे, मार्क मेमो सुद्धा चालू शकतं, काही अडचण नाही फायनलचं. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र त्याला लागेल, म्हणजे डोमिसाईल त्याला, कारण अट काय आहे, पात्रतेमध्ये अट मेन्शन केली आहे की तो आपल्या महाराष्ट्रातलाच व्यक्ती किंवा उमेदवार असावा. आणि त्यानंतर व्हेरिफिकेशन करताना मग काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, जसे की EWS certificate वगैरे. फक्त अर्ज करताना उत्पन्नाचा दाखलाच अपलोड केला तरी चालतो, बाकी एवढं काही विषय याच्यामध्ये नाही. त्यानंतर आता वेबसाईट जर आपण म्हटलं तर या ठिकाणी www.sarthimaharashtra.gov.in ही वेबसाईट या ठिकाणी मेन्शन करण्यात आली दोस्तांनो. ह्या वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी मित्र फॉर्म भरू शकतात. दुसरी गोष्ट, आता भरपूर विद्यार्थी मित्रांना हा प्रश्न असतो की सर अंतिम तारीख कधी असते, तर अंतिम तारीख जी फॉर्म भरण्याची आहे ती 31 डिसेंबर 2023 आहे, म्हणजे अजून जवळपास 15 दिवस बाकी आहे. आणि बघा, म्हणजे मला काही या ठिकाणी प्रमोशन वगैरे नाही करायचंय, पण या ठिकाणी निवड प्रक्रिया जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये अशी 4 केंद्र आहेत जी विद्यार्थी मित्रांना त्यांचे करिअर चूज करण्यासाठी केंद्र निवडायचं आहे. ते केंद्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नाशिक आहे, त्याच्यानंतर chatrapati sambhajinagar आहे. इथं मेनली जर आपण पाहिलं तर आपल्या सारथीचे जे ट्रेनिंग सेंटर आहे हे संकल्प एज्युकेशनला अलॉट केलेलं आहे. आणि संकल्प एज्युकेशनचा जर आपण संदर्भ पाहिला तर ऑलरेडी सारथीच्या 2 बॅचेस त्यांच्या कंप्लीट झालेल्या आहेत, तिसरी बॅच रनिंग आहे आणि ही चौथी अत्यंत सारथीबद्दल जर संकल्प एज्युकेशन बद्दल जर बोलायचं झालं, म्हणजे पर्सनली तुम्ही जर मला विचारलं की सर निवड केंद्र कोणतं निवडायला पाहिजे, म्हणजे ज्या विश्वासाने तुम्ही माझ्यावर जर विश्वास ठेवला तर मी तुम्हाला त्याच विश्वासाने हे सांगेल की तुम्ही संकल्प एज्युकेशन हे केंद्र तुम्ही निवडू शकता. कारण मागच्या अनेक वर्षापासूनचा जर आपण इतिहास पाहिला तर जवळपास हजारांच्या वरती यांनी बँकिंग क्षेत्रामध्ये अधिकारी दिलेले आहेत. आणि संकल्प एज्युकेशन हे सध्या chatrapati sambhajinagar आणि नाशिक या ठिकाणी कार्यरत असून इथे यांच्यासाठी संपर्क नंबर सुद्धा दिलेला आहे. म्हणजे या संपर्क केंद्रावरती जाऊन त्यानंतर ॲड्रेसही खाली दिला आहे, त्या संकेतस्थळावरती जाऊन सुद्धा तुम्ही त्यांची भेट घेऊ शकता. या रिलेटेड हा व्हिडिओ बनवण्यामागे उद्देश आहे की ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत ती पोहोचली पाहिजे, पण फॉर्म भरताना भरपूर अडचणी येणार आहेत. सो जर तुम्ही chatrapati sambhajinagar किंवा नाशिक या ठिकाणी असाल तर संकल्प एज्युकेशनच्या स्थळावरती केंद्रावरती जाऊन तुम्ही तिथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची मदतही घेऊ शकतात. ती मदत तुम्हाला अत्यंत विनाशुल्क सुद्धा केली जाईल. तर ही एक प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर परीक्षा केंद्र सुद्धा तुम्हाला निवडायची आहे, तर ती वेबसाईटवरती जाऊन तुम्ही परीक्षा केंद्र निवडू शकतात की नेमकं तुम्हाला जवळ काय पडतंय. आणि पुणे आहे, त्याच्यानंतर नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. हा असा एक संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसतो. म्हणजे तुम्ही तुमच्या जवळ कन्व्हिनियंट असणारे तुम्ही जिल्हे निवडू शकता, केंद्र निवडू शकता. त्यानंतर बॅच जर आपण पाहिली तर सध्या याच बॅनरच्या अंतर्गत सारथीच्या संकल्प एज्युकेशन सुद्धा 4 महिन्याची ही ट्रेनिंग देतं आणि विशेषतः ट्रेनिंग घेत असताना दरमहा विद्यावेतन सुद्धा विद्यार्थी मित्रांना हे प्राप्त होणार आहे, ज्याची एकूण रक्कम आहे 8000 रुपये दरमहा. प्रत्येक महिन्याला 8000 रुपयाचं त्या विद्यार्थी मित्राला स्टायपंड सुद्धा प्राप्त होणार आहे. म्हणजे ही एक सुवर्ण संधी समजा दोस्तांनो. अलीकडे जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती चालू आहे की मराठा समाज, कुणबी समाज, रोजगार मागास कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. तो सर्टिफिकेट जेव्हा भेटेल तेव्हा भेटेल, पण ही सुवर्ण संधी सध्या विद्यार्थी मित्रांच्या हातातून गेली नाही पाहिजे. हा माझा एक वैयक्तिक तुम्हाला आग्रह आहे. बाकी तुम्हाला या रिलेटेड अजून कुठलीही माहिती हवी असली, कोणतीही माहिती हवी असली तर संकल्प एज्युकेशन नाशिकचा जर ऍड्रेस पाहिला, पहिला मजरा सीवूड कॉम्प्लेक्स, जुना गंगापूर नाका, गंगापूर रोड, नाशिक. आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरचं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पैठणगेट, नूतन कॉलनी, छत्रपती संभाजीनगरमध्ये यांचं ऑफिस आणि केंद्र आपल्याला पाहायला भेटतं. अधिक माहितीसाठी विद्यार्थी मित्रांनी अवश्य या केंद्रांवर एकदा भेट द्यावी. धन्यवाद.